सोलापूर पक्षी निरीक्षक मंडळ म्हणून आम्ही स्थापन केलं होतं आणि त्यावेळी कम्युनिकेशनची काही साधनं नव्हती, त्यामुळं पत्र पाठवायचो आम्ही आणि खूप लोक यायचे.
हम्म. करा.
आणि आज जे हिप्परग्यात किंवा उजनी डॅममध्ये जे दिसतं की नाही, त्याच्यापेक्षा जास्त इथं दिसायचं. म्हणजे गार्गनी यायचे,
या तळ्यामध्ये.
या तळ्यामध्ये.
तुमचे कॉटन टिल्स यायचे, नंतर आणखीन बाकी पोचार्ड्स वगैरे तर ते हे आहेतच, ते यायचे.
हां.
सगळे सगळी कमळं होती सर, मस्त गुलाबी पांढरी दोन्ही.
हम्म.
आणि हे जकाना जे म्हणतो ना आपण, ते त्या कमळांच्या पानावरून असे
कमळाच्या भुकेत.
चालू आहे
पानांवर.
म्हणून त्याला कमळ पक्षी असा.
नाही, बेसिकली जकानाचं ते हॅबिटाटच होतं इथे.
कमल पक्षी त्यासाठीच म्हणतात.
आणि
जकानाचं ब्रीडिंग आहे चांगलं, म्हणजे ते आम्ही बघितलं
हम्म.
आणि हा
डोळ्यानं, त्यांचं माउंटिंग बघितलंय जकानाचं, म्हणजे माउंटिंग म्हणजे त्यांचं प्रजोत्पादनाचा जो काळ आहे त्याची पिलं बघितली, त्याचे फोटोग्राफ्स आहेत आपल्याकडे आहे.
Is a good place.
पण आता काय दुर्दैवानं
आणि त्या काळी हा धोबीघाट होऊ नये म्हणून सगळ्यांनीच आम्ही हे पण केलं होतं,
केलं होतं, निवेदन दिलं होतं आम्ही
हम्म, हम्म, हम्म.
हो
ते.
नाही, पण फक्त धोबीघाट एक कारण नाही आहे ना याला.
बरेच प्रयत्न केले.
नाही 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 नाही.
डिटर्जंट पाणी मिळतं,
ड्रेनेज जात आहे आतमध्ये.
डिटर्जंट मिळतं ना, that is a best thing for growth असं आहे.
drainage पण आहे, detergent water मिळतं, त्याच्यामुळे
हे
मासे मेले होते की अप्पा,
मासे मेले.
हो ना.
मासे ज्यावेळी मेले त्यावेळी त्याचं कारण
टायफा काढताना हे काढलं गेलं नाही, टायफाच काढला गेला. टायफा खरा म्हणजे पाहिजे good.
Typhoid is a good place खरं तर.
टायफा काय प्रकार आहे?
टायफा म्हणजे उंच गवत येतं ना,
ते उंच गवत आहे,
हा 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 हा
अर्ध पाण्यात अर्ध बाहेर
आपण ते हे म्हणतो लवाळ,
हा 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 हा.
लवाळ, ते लवाळ काढायला नको
लवाळ म्हणतो मराठीमध्ये,
उंच
होतं,
ते काढायला नको होतं.
उंचच्या उंच असं.
कांद्याच्या
परंतु काय झालं
पण ते काढलं गेलं.
पातीसारखं.
इथं, ते कमळ का काढले गेले की इथं ह्या कॉलनीज व्हायला लागल्या. पहिल्यांदा कृषी कॉलनी झाली आणि तिथं मग आम्हाला ते डासाचा त्रास होतो म्हणून ते त्याच्याकडे
बरोबर.
कमळ
जाऊन <clears throat> त्यांनी हे सगळी कमळं काढून टाकली.
कमळ काढलं,
असं झालंय.
वास्तविक ते खरं तर शुद्ध ठेवतं पाणी हे कमळं खरं तर.
हम्म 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 हम्म.
तर त्यामुळं ते मग तो त्यामुळे
उलट झालं आता मग ते.
उलट झालाय.
ते पक्ष्यांचं खाद्य केलं, त्यांचं हायडिंग.
तुम्ही आम्हाला काढलं, मग आम्ही तुम्हाला देतो काहीतरी वेगळं म्हणून असं हे.
हां, नाही तो निसर्गाचा नियमच आहे तो.
पण ते दिसायला एवढं छान दिसत होतं, तुम्हाला सांगतो,
आज असं होतं
हम्म हम्म.
कमळ यायच्या
भरपूर
नाही, पण टायफामुळं जे हाईड मिळत होता
पांढरी लाल जबरदस्त.
नाही, रोज
हायडिंग प्लेस होतं,
ना,
ते गेलं.
ब्रिडिंग प्लेस होतं,
रोज एक दोन चार लोक कमळाचे गुच्छ घेऊन विकायला घेऊन
टायफामुळं हाईडच गेला आणि ते ओपन झालं टायफा काढल्यामुळे.
ब्रिडिंग प्लेसही होतं ना
जायचे,
होय ना.
ते.
अशी पाहिलेत आम्ही. कमळाचे गुच्छ घेऊन विकायला
गुच्छे
हो हो,
विकत
अहो ते एकाने तर लक्ष व्हायची फुलं
याला इथं श्रावणात यायचं की.
व्हायचे.
असं नवस केला होता आणि त्याने कंप्लीट केलं असं म्हणतात.
बर. इथली कमळं.
हो, इथे
इतकी कमळं
खूप होते
हा
असायची तिथे.
रोज एक
हे नुसतं इथं नाही आहे, ते
परिसरात सगळीकडे
100-150 कमळा,
पलीकडे जे आपलं आहे ना
पलीकडे आहे सगळीकडे असायचं,
हा हा, डबका असलेलं. हा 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 हा
जवाननगरकडे जाताना मागचा जो पॅच आहे तिथं सुद्धा कमळं आम्ही म्हणजे काढलेत.
भरपूर कमळ.
म्हणजे कमळाशिवाय दुसरं काही नव्हतंच.
हा
आता ते सोडून सगळं आहे.
असं होतं ते.
सगळं.
म्हणूनच तो कमल तलाव त्यासाठी म्हणायचं, कारण
हा.
कमळ तलावाचाच कमळ तलाव.
ते अलेखून जे होते आपले 1885 मध्ये ज्यांनी स्थापना केली काँग्रेसची, तर त्याला ते लिली टँक म्हणायचे ते, आणि त्याच्यावरनं त्या लिली टँकवरनं ते कमल तलाव आलं.
कंबर तलाव हा पेक्षा कमल तलाव तो जास्त संयुक्तिक वाटायचा. हा, ऍक्च्युली लिली आहे, कमळ वेगळं आणि लिली वेगळं आहे, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे.
हां, नाही ते म्हणतात.
ते म्हणतात.
जलपर्णी आता काही मंडळी काढण्याचा प्रयत्न करतात पलीकडच्या दिशेला, तर ते कधीपर्यंत काढलं तर निघेल हे पूर्ण?
हां, नाही आता हे जलपर्णीचं काय आहे माहिती का, it is a continuous process आहे. कारण त्याला मी तर कॅन्सरस सेल्स असे असतात ना, एक जरी राहिला तरी ते वेगाने पसरतं शरीरामध्ये.
तसंच आहे, ही टोटली इरॅडिकेट करायची जर असेल तर सर्वच्या सर्व सतत प्रयत्न करावा लागेल. आणि त्यावेळेला दोन फार महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात.
बी टाकले परत हे सगळं काढल्यानंतर जे कमळाचे बी टाकले भरपूर,
एक म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही धोबी तलाव किंवा त्याच्यातनं डिटर्जंट वगैरे जे येतात ती थांबवायला पाहिजेत.
हे बदललं पीएचच
आणि बाकीचे प्रदूषण करणारे जी काही आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं ते
सांडपाणी सोडलं सगळं,
ड्रेनेज आहे.
ड्रेनेजचं काही काही जे बऱ्याच कॉलनी झालेल्या आहेत, हाऊसिंग कॉलनीज, तर त्याचं जे पाणी आत येतं आहे काही ठिकाणी, तर ते टोटली बंद करावं लागेल.
अवघड आहे, कमळ येणं अवघड
आणि हे कंप्लीट प्रदूषण वर्षभर जरी थांबवली तर थोडंफार यश आपल्याला मिळेल. निदान म्हणजे वर्षभर जर थांबवली तर तुम्हाला हे करणं काय अवघड नाही आहे, सतत जर प्रयत्न असतील तर. त्याच्यामध्ये म्हणजे बायोकिल पद्धत आहे, फिजिकल पद्धत आहे, मॅन्युअल पद्धत आहेत, ह्या सगळ्या पद्धती वापरून हे आपल्याला इरॅडिकेट करता येईल. अनेक ठिकाणी अशी उदाहरणं आहेत की
ड्रेनेज तर डायरेक्ट सोडलेलं आहे काही ठिकाणी, म्हणजे
हम्म, हम्म, हम्म.
याला इन फ्युचर 3 मार्ग आहेत बघा.
पर्पजने सोडणार.
ते 3 मार्ग असे की हे जलपर्णी काढायचं, त्यात याचं जे पाणी आहे धोबी तलावाचं
हम्म.
हां,
ते येऊ द्यायचं नाही आणि सगळ्या कॉलनीचं ड्रेनेज पाणी वळवून घ्यायचं.
वळून
हम्म.
आणि आफ्टर that तिसऱ्या फेजमध्ये कमळाचे भरपूर बी टाकायचे आत, म्हणजे जे गतकाळचं वैभव आहे ते परत मग दिसायला.
हम्म, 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 हम्म.
होऊ शकेल.
आप्पा, पीपल पार्टिसिपेशन शिवाय होणार नाही. ते
हा
त्याला.
धोबी तलाव बंद करायची गोष्ट आपण करतोय, पण धोबी तलावातल्या त्या डिटर्जंटमुळे पाण्याचं टेम्परेचर जे वाढतं, डिटर्जंटचे साईड इफेक्ट्स कुणालाच माहीत नाहीत.
हां, हो हो,
माहिती नाही.
एक तर पाण्याचा पीएच वाढलेला आहे प्रचंड, त्यामुळं पोषक वातावरण आम्ही तयार करतोय. म्हणजे एक तर डिटर्जंट येतोय, एक तर तुमचं मैला येतोय सगळा,
हो,
हां,
आणि आमच्याकडे ते अजून जागृती झालेली नाही आहे की निर्माल्य आणायचं, कोहाळी आणायची, प्लास्टिक आणायचं, सगळं कंबर तलावावर परिणाम असतो सगळं.
टाकायचं.
जे काही वस्तू असतील जे आपल्याला नको आहेत त्या सगळ्या पाण्यात टाकतो आपण.
सगळं म्हणजे it is a dumping place असल्यासारखं झालेलं आहे ते करतात.
सगळ्या पाण्यात टाकायच्या. देवाचे फोटोज आहेत लोक टाकतात. आता अवघड आहे ते,
आणि
3 फेज
पण
पूर्वी खरं तर कमिशनरला आम्ही भेटलो
मध्ये करता येईल.
पार्टिसिपेशन शिवाय काय करणार
हम्म, हम्म.
होतो त्यावेळेला म्हणले धोबी तलाव हा बंद होणे शक्य नाही, पण त्याची जागा तुम्हाला बदलता येईल.
नाही, त्याचं वळवा ना पाणी,
त्या तुमच्या त्या जो रेल्वेचा पूल
नाही नाही नाही, तुम्ही पाण्याचं ट्रीटमेंट करा ना,
हा ट्रीटमेंट करा.
आहे त्याच्या साईडनी एक आउटलेट आहे,
रिसायकल करा
पण
तर
धोबीच्या पाण्याचं.
आता
तिथं बांधा तुम्ही, म्हणजे पाणी डिटर्जंटचं ते सर्व पंप करून तिथं घ्या आणि तिथून बाहेर जाऊ द्या पाणी.
हा,
ट्रीटमेंट करून हे.
हां, ट्रीटमेंट करून ते पाठवता येईल बाहेर.
आणि आम्ही ऐकतोय ते काहीतरी कोटी, कितीतरी कोटी रुपये ते मंजूर करणार आहेत वगैरे, त्या ह्याच्यावर
धोबी तलाव हा फार मोठा एक जरा त्रासाचा मुद्दा आहे आणि वर्षानुवर्ष तो चिघळलेला आहे.
सगळं आणि तो बंद होणे शक्य नाही, भावना एवढं आहे.
नाही,
त्यामुळे त्याला अशा प्रकारे
जे आपल्या हातात आहे
कुणाच्या पोटावर
तुम्हाला हे करता येईल.
ते ते निदान करायला पाहिजे.
पाय येऊ नये, पण त्याला ट्रीटमेंट करता येते,
हो ना, हो
हा,
ट्रीटमेंट करून
हो,
त्या पाण्याला ट्रीटमेंट करता येते, ते ट्रीटमेंट हे करत नाहीत लोक. हे झालेलं आहे, खरं आहे.
ते अगदी रिडिक्युलसली हे करायला पाहिजे, तर ते होऊ शकतं.
आणि वर्षभर पाणी असलं तलाव हा, ह्याच्यात कुठेही उन्हाळ्यात असू दे काही असू दे
सतत प्रयत्न पाहिजे. हां,
नाही, जे लोक कपडे धुवून घेतात ना त्यांनी एकदा इथं येऊन बघावं आपण कुठल्या पाण्यातून कपडे धुतोय आणि ते घालतोय, म्हणजे ते धोबी तलाव आपोआप बंद होईल, काय गरज नाही आहे.
पाणी. हा
ते महिलाच्या पाण्यात ते कपडे धुतले जातात आणि
नाही तो तर भाग आहेच.
हा,
हां,
ते हाय डिटर्जंट वापरतात
हे पण जास्त सांडपाणी
काय पण त्यांना काही
सॉफ्टनिंगसाठी.
येतोय,
सॉफ्टनरच आहेत सगळे त्यांच्याकडे, दुसरं काही नाही आहे.
मच्छीतरी पण आहे, चांगलं आहे ना.
त्यामुळे ते काढणे काय अशक्य नाही आहे, पण हो,
आहे. पण हे काय, पीपल पार्टिसिपेशन शिवाय होणार नाही, जनजागृतीशिवाय प्रश्न सुटत
होणार नाही. आणि एकटा
जनजागृतीशिवाय होणार.
नाहीत. आणि मी एकटा नाही करणार,
कॉर्पोरेशनला जमणार नाही. नाही, एकटा कॉर्पोरेशनला जमणार नाही.
नाही, लोकांनी मदत केली पाहिजे.
काय मदत केली.
सबका साथ सबका विकास.
आणि हा एवढा सुंदर तलाव आहे, नॅचरल तलाव आहे.
नाही, आता आम्ही मदत करतोय ना, जलपर्णी काढालोय ना पण.
हा,
करायला
तुम्ही मदत करताय हे तुम्ही नको आहे, आपण सगळे सगळे नागरिक जोपर्यंत येत नाहीत ना तोपर्यंत होत नाही.
असं कर येत नाही तोपर्यंत हे होत नाही.
आम्ही करून करून दमलो असं झालं ते आता. आणि काय असतं, एजिंग फॅक्टर असतो आणि बेसिकली प्रत्येकाच्या प्रायोरिटी बदललेल्या आहेत, छंद बदललेले आहेत.
तुम्ही काढले कधी जलपर्णी इथे येऊन?
हो, सुरुवातीला काढायला लागले,
आम्हाला तेवढी नाही काढायला लागली जेवढा तुम्हाला त्रास होतोय तेवढा.
हां हां
कारण काय एवढं फारसं नव्हतंच ना.
आम्ही असं बांबू टाकला, एखादा हुक टाकला की तेवढी कडेला घ्यायची,
हां हां.
संपलं,
ती वाळवायची आणि 8 दिवसांनी येऊन जाळायची.
जाळायची.
बरं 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 बरं.
त्याला त्याच्यात जे कंद
हे लक्षात घ्या.
दुसरा
हा, ते कंद वाईट आहेत.
राहतात ना ते 3-3 वर्ष राहतात. हां, म्हणजे काढून तुम्ही टाकली आणि हे एक 2 वर्षांनी जर पाण्याबरोबर पावसाच्या पाण्यावर गेलं ना
आम्ही स्वतः येऊन जलपर्णी काढलेली आहे.
गेला
तर it will develop, प्रश्नच
हां, पुन्हा उगवत.
ते काँग्रेसचं गवत नाही का,
नाही.
हां हां हां
असं
तसं आहे.
हां.
आहे ते.
नाही, तू म्हणतोय ते बरोबर आहे. एजिंगमुळं काही आपल्याला थोड्या बंधनं येतात.
आणि हा तलाव खरं तर
येतात ना
नवीन पिढी येत राहिली पाहिजे, स्टुडंट्स खास करून.
घालवणे आपल्या
आता विद्यार्थ्यांना सुट्ट्या पडतात, त्यांचा एनर्जी आणि युथ एनर्जी वापरायला काय हरकत.
होय, नाही त्याला एक व्यवस्थित प्लॅन प्रोग्रामच तयार करायला पाहिजे आतापासून,
ते
कोण करणार हे?
तरच करायला.
हरित सेनेच्या माध्यमातून केलं होतं, पण
कोण करणार?
आधीच संध्या करू ना,
फॉलोअप नाही होते हो.
नाही, पण आता या लोकांना दिशा कोण देणार?
फॉलोअप होत नाही.
हे म्हणजे पेपरमध्ये वाचून आले जलपर्णी काढायला.
हां, दुसरं काय नाही, ती सेंट्रल बॉडी एक करायला पाहिजे.
दिशेचं काम काय माहितीये का, बेसिकली एक फोरम जो व्हायला पाहिजे सोलापूरच्या विकासासाठीचा, एकत्र कोणी येत नाही.
तो होत नाही, येत नाही.
आम्ही ऑर्कुट असताना बघितलं, त्याच्यानंतर व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आता तुम्ही चालवताय त्याच्यावर टाकलं, पण गठ्ठा जो पाहिजे ना असा पेटून उठलेला गठ्ठा दिसत नाही आहे, पेटून उठलेला गठ्ठा दिसत नाही आहे.
नाही दिसत.
आणि तुम्ही करा,
कंबा तलाव वाचवा म्हणून एक स्कीमच नवीन हे करायला पाहिजे की
करायला पाहिजे.
तुमच्या हयातीमध्ये हे कमळं फुलतील काय?
हे असं प्रयत्न केलं तर होईल,
अवघड वाटतं आम्हाला असं.
तुमच्या शुभेच्छा असतील तर फुल.
हा, शुभेच्छा, नाहीतर अवघड आहे.
नाहीतर अवघड आहे. लोकांनी जर मनावर घेतलं तर होतं. आणि विशेषतः इथल्या अराउंड ज्या काही कॉलनीज आहेत, त्या कॉलनीजमध्ये कितीतरी कॉलनीज आहेत जवळजवळ आता, तर त्यातल्या लोकांनी जर मनावर
मनात
सर ड्रेनेज आणि
आणलं
आणलं तर तुम्हाला
धोबीघाट
एवढे दोन जरी बंद केले,
उदाहरण देतो की बेंगलोर सारख्या ठिकाणी 250 तलाव बंद झाले होते, ते त्यांनी आता 100 तलाव परत ओपन केले
पुन्हा ओपन केले, करायलाच
पुनरुज्जीवन झालंय त्याचं.
आणि चांगलं ऊर्जित अवस्थेत ते काम झालेलं आहे.
पाहिजे आलेले.
असं काहीतरी करायला पाहिजे.
अहो इथल्या विहिरींना पाणी जाईल, शुद्ध स्वच्छ पाणी जाईल, पर्क्युलेशन होईल, खूप मोठं आहे.
हो ना.
म्हणजे एक
कारण ह्या तलावाला अनेक बोरला जे पाणी लागतं ते ह्याचंच आहे, सगळं आहे,
ते याचं आहे ते.
हा हा.
पर्क्युलेशन आहे हे. हा जर गेला म्हणजे हे ह्याला युट्रिफिकेशन म्हणतात आणि हे
नाही, हे काय
तुम्ही बघा इकडे पाणी आहे.
झालं की मैदान तयार होईल.
तलाव तलाव जाणार नाही, पण हे असंच काहीतरी डबकवून राहील
हो ना, नाही पण
नाही
पुढे जाऊन.
हे युट्रिफिकेशन प्रोसेस स्लोच असते एकदा.
नाही नाही नाही, तुम्ही साधी गोष्ट लक्षात घ्या, व्हिजन कुठे आहे?
हां,
तुम्ही इकडे बघा, इकडे मुबलक पाणी आहे आणि इकडे काय आहे, उजाड आहे ना.
आपलं पाणी उजाड आहे.
खरं
यांच्यामध्ये जर एक वाक्यता नसेल, समन्वय नसेल, तर तुम्ही आम्ही काय करणार आहे मला सांगा ना. साधी गोष्ट, इकडे मुबलक पाणी आहे आणि इकडे स्मृतिवन जळत आहे आणि स्मृतिवनात हिरवाई नाही आहे, म्हणजे तुम्हाला हे इथलं पाणी इथं उचलून जर देता येत नसेल तर साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे.
खरं. काय उपयोग? म्हणजे शेजारी एवढं तळं.
अतिशय ज्वलंत प्रश्न समोर. इकडे मुबलक पाणी आणि इकडे स्मृतिवनाला पाणी नाही आहे, लोक असं हे करतात.
आणि काय उपसा राहिला की
रिडिक्युलस आहे.
आणि फार फार मोठे पाईप्स लागणार नाहीत.
जरा पाणी सुद्धा व्यवस्थित सर्क्युलेशनमध्ये राहतं.
अजिबात नाही. पीपल पार्टी पोरांना आपण हरित सेनेच्या वेळी 2 बाटल्या पाणी आणायचो, एक स्वतःला घे आणि दुसरं झाडाला दे. आपण केलं पाहिजे, असं काय केलंय ते.
झाडाला होय, रोजला केलं ना सगळं ते. ते काय
नाही, तू म्हणतोयस ते बरोबर आहे, स्रोत इथंच आहे आणि आपण कायम ओरडतोय पाणी नाही.
अहो पाणी इथं इथं उचलून द्या ना, पंपिंग करा ना, पाणी नाही म्हणून. आणि बोलत मी म्हणतो हे पाणी बिणी तुम्ही द्या ना चांगला.
ठीक आहे.
तर अशा पद्धतीनं सोलापुरातल्या तज्ज्ञ पर्यावरणप्रेमींनी एकूणच जलपर्णी आणि संभाजी तलाव याविषयी आपली मतं मांडलेली आहेत. हे जलपर्णी आज उद्या 2-4 दिवस काढून उपयोग नाही आहे, यासाठी समूह उच्चाटनासाठी काहीतरी प्रयत्न व्हायला पाहिजेत आणि तरच या ठिकाणी कमळं फुलतील असा विश्वास आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आणि पुन्हा एकदा जलपर्णीच्या या निमित्तानं आपण सोलापूर आणि संभाजी तलाव प्रदूषणमुक्त होईल असा विश्वास व्यक्त करूया आणि या ठिकाणी थांबूया.